माय माऊली विचारवंतन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. कोण कोण बसलय झाडावरी, आवाज येतो कुठून तरी. कोण कोण बसलय झाडावरी, आवाज येतो कुठून तरी. अरे बाबा हात जोडी ते जा घरी, अरे बाबा हात जोडी ते जा घरी. ऐन दुपारी भर बाराला का आलाशी तू यमुना तीराला. ऐन दुपारी भर बाराला का आलाशी यमुना तीराला. तुला बघून रे, तुला बघून रे, आंघोळ करायची माझी थांबली, आंघोळ करायची माझी थांबली. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला रे म्हातारी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला रे म्हातारी. हात जाता जावा जोडीते पाजा घरी, बाबा हात जोडीते जा घरी. कोण कोण झाड, कोण कोण बसलय झाडावरी, आवाज येतो कुठून तरी. कोण कोण बसलय झाडावरी, आवाज येतो कुठून तरी. अरे बाबा हात जोडी ते जा घरी, अरे बाबा हात जोडी ते जा घरी. सासू माझी लई अहंकारी, सासू माझी लई अहंकारी, जाच करीते मजला भारी, जाच करीते मजला भारी. तिला बघून रे, तिला बघून रे, तिला बघून रे, आम्हा बोलायची सोय नाही. तिला बघून रे, तिला बघून रे, तिला बघून रे, आम्हाला बोलायची सोय नाही. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला रे म्हातारी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला रे, तुला म्हातारी. बाबा हात जोडी ते जा तू घरी, हात जोडी ते जा तू घरी. एका जनार्दनी तो जगजेठी, एका जनार्दनी तो जगजेठी, का लागलाशी आमुच्या पाठी, का लागलाशी आमुच्या पाठी. तुला बघून रे, तुला बघून रे, तुला बघून रे, हसतात पोर आणि पोरी, हसतात पोर आणि पोरी. अगं बाई हसतात पोर आणि पोरी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला रे म्हातारी.
बाबा जा जा हात जोडी ते बाबा जा घरी, बाबा हात जोडी ते जा घरी, बाबा हात जोडी ते जा घरी. गोपाळ कृष्ण भगवान की जय.